अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त आपण सगळेच गुरुचरित्र या पारायणाला बसलेलो आहोत. ज्यांना ज्यांना गुरुचरित्र पारायण करायला शक्य झालेलं नाही त्यांनी 7 दिवसाची सेवा म्हणून उद्या एक सेवा नक्कीच करू शकता. या ग्रंथाचं पठण तुम्ही उद्या नक्कीच करू शकता. तो ग्रंथ आहे तो म्हणजे आपला संक्षिप्त गुरुचरित्र हा ग्रंथ. संक्षिप्त गुरुचरित्र या ग्रंथाचं पठण तुम्ही उद्या करू शकता. अगदी 7च अध्याय आहेत यामध्ये. स्वामींना ही सेवा देखील चालते, कारण संक्षिप्त गुरुचरित्राचा सार आहे हा. 53 अध्यायाचा सार या 7 अध्यायामध्ये आहे आणि पोथी वाचायला अतिशय सोपी आणि खूपच सुंदर अध्याय आहेत सगळे. 53 अध्यायांचा सार फक्त 7 अध्यायांमध्ये लिहिलेला आहे आणि वेळेअभावी कोणाला गुरुचरित्र मोठं जे आपलं गुरुचरित्र आहे 53 अध्यायांचं ते करायला जमत नसेल तर ही पोथी तुम्ही नक्कीच वाचा आणि जी काय आहे ती सेवा आपल्याकडून आपल्या स्वामी महाराजांना, दत्त महाराजांना अर्पण करा. त्यानंतर आपलं जे स्वामी चरित्र सारामृत आहे याचे 1 ते 21 अध्याय हेही वाचायला अगदी सोपे आहेत. हे तर आपण नेहमी वाचतोच. त्याप्रमाणे ही सेवा देखील आपल्या स्वामी महाराजांना आपल्याकडून करवून उद्या आपल्या स्वामी महाराजांना जर तुम्हाला मिळालं तर चाफ्याचं जे पिवळा चाफा स्वामी महाराजांना खूप आवडतो जो तो चाफ्याचं फूल जर मिळालं तर ते वाहा, नसेल तर दुसरं कुठलं फूल वाहा, पिवळं वाहा, कोणतंही चालेल. भाव महत्त्वाचा, मनात असणारा भाव हा खूप महत्त्वाचा. केशर चंदन लावा, त्यानंतर केशर चंदन अष्टगंध लावा, चंदन लावा, काहीही चालेल. त्यानंतर आपण स्वामींना नैवेद्यामध्ये काही खीर, शिरा काहीही केलं तरीही चालेल. पण विशेष म्हणजे सांगण्याचं हे की जर तुम्हाला गुरुचरित्र पारायण करता आलं नसेल ह्या 7 दिवसात काही वेळेअभावी किंवा कोणाच्या काही वेगळ्या अडचणी असतात त्यामुळे जर तुम्हाला गुरुचरित्र पारायण करायला मिळालं नसेल तर तुम्ही स्वामी चरित्र सारामृत 21 अध्याय उद्या 1 ते 21 अध्याय संपूर्ण उद्या एक दिवसात म्हणजे एक दिवसीय पाठ तुम्ही करू शकता किंवा संक्षिप्त गुरुचरित्र 1 ते 7 अध्याय हे देखील तुम्ही पठण करू शकता. अर्थातच तारक मंत्राची सेवा केली तरीही तेवढंच प्रभावी सेवा आहे. त्यानंतर तुम्ही 11 माळी श्री स्वामी समर्थ मंत्राच्या देखील उद्याच्या दिवशी केल्या तरीही चालतील. ह्या सर्व सेवा छोट्या छोट्या आहे, अगदी कमी वेळात होण्यासारख्या सेवा आहे. त्यामुळे तुम्ही जर 7 दिवसामध्ये कोणतीही सेवा तुमच्याकडून झाली नसेल तर तुम्ही ह्या सेवा देखील उद्याच्या दिवशी करू शकता. स्वामी हे ह्या चराचरामध्ये निर्गुण रूपात आहेतच, त्यांचं आपल्या पाठीशी कायमच आशीर्वाद आहेत आणि त्यांचं आपल्याकडे कायम लक्ष देखील आहे. त्यामुळे कोणताही दानधर्म करा, उद्याच्या दिवशी छान असं दानधर्म करा. काहीतरी कोणाला गरजू व्यक्तीला अन्न असू द्या, वस्त्र असू द्या किंवा काही वस्तू असू द्या, जी काही हवी असेल ती तुम्ही उद्या गरजू व्यक्तीला घेऊन द्या. गोरगरीब मुलांना काही खाऊ वगैरे वाटप करा. त्या याच्याने स्वामी आपल्याला आशीर्वाद देतील. कोणतेही देव असो, जेव्हा आपण कर्म चांगले करतो तेव्हाच ते आपल्याला आशीर्वाद देतात. त्यानिमित्ताने आपल्याकडनं ती सेवा देखील घडते. आणि उद्या तर खूप असा चांगला दिवस आहे, पुण्यतिथीचा दिवस आहे, त्यामुळे आपल्याला स्वामी कोणत्या ना कोणत्या रूपात येऊन आशीर्वाद देखील देतील. video आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.